स्त्रियांच्या बाबतीत फसवणुकीची लग्नाचं आमिष दाखवून अनेक प्रकरणे आपण ऐकली असतील, पण एखादी महिला दहा पुरुषांना लग्नाचं आमिष दाखवून फसवते हे वाचून तुम्हाला नक्कीच धक्का बसेल. पण खरंच अशी एक घटना महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगरमध्ये घडली आहे. दहा पती आणि एक पत्नी, एक चक्रव्यूह. छत्रपती संभाजीनगरमध्ये राहणारी सारिका, नाव बदलले आहे, ही दिसायला सुंदर आणि बोलण्यात हुशार होती. तिच्या याच गुणांचा वापर करून तिने अनेकांना आपल्या जाळ्यात ओढले. तिचे जीवन म्हणजे एक रहस्यमयी चक्रव्यूह होते, ज्यात अडकून अनेक पुरुष आपले सर्वस्व गमावून बसले. सारिकाने लग्नाचे आमिष दाखवून एकापाठोपाठ एक अशा तब्बल दहा पुरुषांशी लग्न केले. प्रत्येक लग्नात ती काही दिवस राहायची, त्यांची आर्थिक परिस्थिती समजून घ्यायची आणि नंतर घरातून दागिने, पैसे घेऊन पसार व्हायची. तिच्या या कारनाम्यामुळे अनेक संसार उद्ध्वस्त झाले. काही पुरुषांनी तर तिच्या प्रेमात इतके काही गमावले की ते पूर्णपणे रिकामे झाले. फसवणुकीची पद्धत. सारिकाची फसवणुकीची पद्धत अत्यंत नियोजनबद्ध होती. ती नेहमीच वेगवेगळ्या शहरांमध्ये वेगवेगळ्या नावाने राहायची. लग्न जुळवताना ती स्वतःबद्दल खोटी माहिती द्यायची, कुटुंबाबद्दल खोट्या कथा सांगायची. एकदा लग्न झाले की ती काही दिवस पतीसोबत राहायची, त्याच्या घरातील मौल्यवान वस्तू आणि पैशांची माहिती करून घ्यायची. योग्य संधी मिळताच ती सर्व घेऊन पळून जायची. तिच्या या कृत्यामुळे फक्त आर्थिक नुकसानच नाही, तर भावनिक आणि मानसिक धक्काही बसत होता. एका पतीचा तपास आणि सारिकाचा पर्दाफाश. सारिकाने फसवलेल्या दहा पुरुषांपैकी एक होता अमोल, नाव बदलले आहे. अमोल हा एका चांगल्या कुटुंबातील होता आणि त्याचा स्वतःचा व्यवसाय होता. सारिकाने त्याच्याशी लग्न केले आणि काही दिवसांतच त्याच्या घरातून लाखो रुपयांचे दागिने आणि रोकड घेऊन पसार झाली. सारिकाने फसवल्याचे अमोलच्या लक्षात येताच त्याला खूप मोठा धक्का बसला, पण त्याने हार मानली नाही. त्याने ठरवले की सारिकाला शोधून काढायचेच. अमोलने स्वतःच तपास करायला सुरुवात केली. त्याला समजले की सारिकाने त्याच्यासोबतच इतर नऊ पुरुषांनाही याच प्रकारे फसवले आहे. ही माहिती मिळाल्यानंतर अमोलने इतर फसवणूक झालेल्या पुरुषांशी संपर्क साधला. सर्वांनी एकत्र येऊन सारिकाविरुद्ध लढा देण्याचा निर्णय घेतला. अमोलने तांत्रिक माहितीचा वापर केला आणि सारिकाच्या प्रत्येक हालचालीवर नजर ठेवली. अखेर मोठ्या प्रयत्नांनंतर अमोलने सारिकाचा माग काढला आणि तिला छत्रपती संभाजीनगरमधील एका लॉजमधून पोलिसांच्या मदतीने अटक करवले. कायद्याच्या कचाट्यात सारिका. सारिकाला अटक झाल्यानंतर तिच्यावर फसवणूक आणि चोरीचे अनेक गुन्हे दाखल करण्यात आले. पोलिसांनी केलेल्या तपासणीत सारिकाने दहा पुरुषांशी लग्न करून त्यांना फसवल्याचे सिद्ध झाले. तिच्याकडून चोरी केलेल्या वस्तू आणि पैशांचा काही भाग जप्त करण्यात आला. सारिकाच्या या कृत्यामुळे समाजात मोठी खळबळ उडाली आणि अशा फसवणूक करणाऱ्यांपासून सावध राहण्याचा संदेश दिला गेला. या घटनेतून हे स्पष्ट होते की कोणत्याही नात्यात येताना किंवा लग्न करताना समोरच्या व्यक्तीची पूर्ण माहिती घेणे आणि खात्री करणे अत्यंत आवश्यक आहे. फसवणूक करणारे अनेक लोक समाजात आहेत आणि त्यांच्यापासून सावध राहणे ही आपली जबाबदारी आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.